कथेचा हा भाग समजून घेण्यासाठी मागचा भाग नक्की ऐका. आकर्षने आपला लॅपटॉप उघडला होता आणि काही काम करत होता. दिव्याला त्याच्याजवळ जाण्याचीही भीती वाटत होती. तरीही धाडस करून ती त्याच्यासमोर गेली आणि दोन्ही हातांनी त्याचा चेहरा धरला. रागावलात का माझ्यावर? इथून निघून जा. मी जे विचारलंय त्याचं उत्तर द्या. रागावलात का? समजत का नाही तुम्हाला? गावात इतका मोकळेपणा सगळ्यांना पचत नाही. मी तुम्हाला फक्त, मी म्हटलं ना इथून जा. कुठेही जाणार नाही, इथेच बसणार जोपर्यंत तुम्ही मला माफ करत नाही. आकर्षने चिडून आपला चेहरा दुसरीकडे वळवून घेतला. दिव्याच्या डोळ्यांतून अश्रू ओघळायला लागले. ती त्याच्या पाठीवर डोकं ठेवून रडू लागली आणि त्याच्या छातीला घट्ट मिठी मारून फसफसून रडू लागली. का रागावता मला? मीच मूर्ख, माझ्या हातून चूक होते. काय करू? तुम्ही समजून घ्या. तुमच्या रागाने खूप भीती वाटते मला. पहा, मी तुमच्यासोबत आहे. जे मनात येईल ते करा, मी थांबवणार नाही. मला तुम्हाला थांबवायचं नाही आहे. राग येतोय ना तर मारून घ्या, पण माझ्यावर रागावू नका. दिव्या रडतच होती. तिच्या अश्रूंनी आकर्षच्या रागाच्या भिंती वितळायला लागल्या होत्या. त्याचा स्वभाव पुन्हा मवाळ होऊ लागला. त्याने लॅपटॉप मागे सरकवला आणि पाठीला चिकटून रडणाऱ्या दिव्याला हाताने ओढून पुढे घेतलं. दिव्या त्याच्या मांडीवर येऊन बसली. त्याने तिच्या डोळ्यातले अश्रू बोटांनी पुसले. म्हणजे आता मला काहीही करायची परवानगी आहे तुझ्यासोबत? तुम्ही तर माझे पती आहात, तुम्हाला परवानगी मागायची गरजच नाही. ओ, म्हणजे माझ्या जागी दुसरं कोणी असतं आणि तो तुझा नवरा असता तर त्यालाही परवानगी दिली असतीस? आकर्ष आता मिश्किल हसू लागला. जर मी म्हणालो की त्या खडूस नवऱ्याला घटस्फोट देऊन माझ्यासोबत संसार करशील? मार खाल तुम्ही जर असं पुन्हा बोललात तर. दिव्याचा हात त्याला मारण्यासाठी वर गेला पण थांबला. आकर्षने तिच्या चेहऱ्याकडे झुकत म्हणाला, माझा अर्थ होता की त्या नालायक नवऱ्याला सोडून माझ्याशी प्रेम करशील? दिव्या समजली होती की त्याचा राग शांत झाला आहे. आता तिला त्याच्या बोलण्यावर हसू येऊ लागले होते. दिव्या त्याच्या मांडीवरून उठली आणि हळूच आपले ओठ त्याच्या चेहऱ्याजवळ नेले. आकर्षने आपले डोळे मिटले आणि हसत म्हणाला, लवकर लवकर प्लीज, मला वाट बघता येत नाही. दिव्याने त्याच्या गालावर एक छोटीशी किस केली, लाजली आणि बिछाण्यावरून उठली. मी जाऊ? बाहेर आज संध्याकाळच्या पूजेची तयारी करायची आहे. कॉफी बनवशील तुझ्या हातची? हो नक्कीच, पण फेटायला थोडा वेळ लागेल. पटकन बनवते. आकर्ष अंथरुणावर पडला. त्याच्या शरीराला अजूनही दिव्याचा सुगंध जाणवत होता. तिच्या जवळ आल्यावर त्याला एक विलक्षण शांतता मिळत होती. तो दिव्याच्या प्रेमात पडलाच होता, पण आता तो प्रेमाच्या त्या टप्प्यावर पोचला होता जिथे प्रिय व्यक्तीच्या चेहऱ्यावर दुःख बघणे असह्य होते. दिव्याचे अश्रू त्याला आता सहनच होत नव्हते. आकर्ष मनाशी विचार करत होता, आधीच खूप रडली आहे ती माझ्यामुळे, आता पुन्हा रडली तर मी स्वतःचे काहीतरी वाईट करून बसेन. संध्याकाळी पूजा सुरू झाली. पंडितजी स्वतः मंत्रोच्चार करत होते. सगळ्या विधिवत घराच्या अंगणात मध्यभागी एका लाकडी खांबाचा रोवण करण्यात आला. आजपासून लग्नाच्या सगळ्या विधी या खांबाखालीच पार पडणार होत्या. हा खांब त्यांच्या कुलदेवी आणि कुलदेवतेचे प्रतीक मानला जात होता. गावाची मान्यता होती की या खांबाबरोबर त्यांच्या अंगणात कुलदेवतेचे वास्तव्य होते, जे लग्नाच्या प्रत्येक विधीला आपले आशीर्वाद देत असत. बिदाईनंतर हा खांब नदीत विसर्जित केला जात असे. खांबाच्या खाली माती ठेवून दर्प बांधले जात आणि वर पवित्र काळवा बांधण्यात आला.
आकर्ष सगळी पूजा लक्षपूर्वक पाहत होता, पण त्याला फारसं काही कळत नव्हतं. तरीही त्याने आपल्या लग्नात मिस केलेले प्रत्येक क्षण इथे अनुभवायचे ठरवले होते. पंडितजींनी नीलमला बोलावून तिच्या मनगटावर काहीतरी बांधले आणि त्यावर रुमाल बांधून दिला. त्यानंतर एक एक करून स्त्रियांनी नीलमला तेल लावण्याची विधी केली. दिव्यानेही तिच्या हाताला तेल लावले आणि मागे परत येऊन बसली. आकर्षने संधी साधली आणि दिव्याकडे जाऊन विचारलं, हे काय चाललंय? तेलपूजन. ओ, हे लोक नीलमला भाजी बनवण्यासाठी तेलाने न्हावून काढतायत का? आता नीलमचे पकोडे तळणार का? दिव्याने नजर वर करून त्याच्याकडे पाहिलं. आकर्षने लगेच जीभ दातांमध्ये धरून सॉरी म्हटलं. अच्छा, उद्या काय होणार? उद्या हळद लावली जाईल. वाव, मी उद्याच्या दिवसासाठी कपडे सेट करतो. दिव्याने मागून त्याची टी शर्ट पकडली. तुम्हाला आधीच हळद लागली आहे, तुम्हाला पुन्हा हळद लागणार नाही. मग इतके उतावळे का होताय? असं तोंड का पाडलं? म्हणजे मला येलो येलो कपडे घालायचे नाहीत का? घालून येऊ शकता, उद्याचा दिवस तरी येऊ द्या. आकर्षने तिचे गाल हलके चोडले आणि आपल्या खोलीत गेला. खोलीत रज्जन भाऊसाहेब आधीच हजर होते. तू आला? हो, आत्ताच आलोय. तुमच्यासाठी इन्व्हर्टर घ्यायला गेलो होतो. पंडितजी म्हणत होते की काल रात्री तुम्हाला खूप त्रास झाला. पंडितजींना कसं कळालं? दिव्याच्या पोटात काहीही रमत नाही. माझी बायको एक नंबरची चुगलीखोर आहे. तरीही इन्व्हर्टर पाहून आकर्षला खूप हायसं वाटलं. आजची रात्र तरी शांततेत जाईल. आकर्षला मनोमन खूप समाधान वाटत होते की जसं त्याच्या कुटुंबाने त्याची काळजी घेतली तशीच इथली सासरचीही त्याला काही कमी पडू देत नव्हते. जिजाजी, तुम्ही आधी सांगितलं असतं तर आम्ही इन्व्हर्टर आधीच आणले असते. Thank you. आकर्षने हसत उत्तर दिले आणि रज्जनभाईसोबत इन्व्हर्टर कनेक्ट करायला सुरुवात केली. आकर्षला काहीतरी आठवलं. तो तडक बाहेर गेला आणि सासऱ्यांकडे पोहोचला. पप्पा, मी एकदा फॅक्टरीची जागा पाहून येऊ का? यावेळेस जाऊन कन्स्ट्रक्शनचे कॉन्ट्रॅक्टही देऊन टाकतो, मग ते कामही सुरू होईल. सासऱ्यांनी विचारात डोकं खालवलं. हो बेटा, ती तुझीच जमीन आहे, पण आज संध्याकाळ झाली आहे, थोड्या वेळात अंधार होईल, त्यामुळे उद्या जा. मी रज्जनला सोबत पाठवतो, सासरे म्हणाले. आकर्ष हसत म्हणाला, पप्पा, मी लहान मूल नाही आहे, फक्त संध्याकाळच तर आहे, अजून प्रकाश आहे, थोड्या वेळात पाहून परत येतो. पंडितजींच्या चेहऱ्यावर थोडी घाबरलेली झलक होती. नाही बेटा, उद्या जा, त्या भागात परिस्थिती जरा ठीक नाही, असं म्हणत ते मागे वळून निघून गेले. आकर्षला थोडं विचित्र वाटलं. त्याच्या सासऱ्यांना कदाचित भेदभूतांची भीती वाटत असावी. काय सांगावं, पंडित असूनही भूतांपासून घाबरतात, असं म्हणत तो मनाशीच हसला आणि खोलीत गेला. त्या रात्री आकर्ष फार आनंदी होता. नवीन इन्व्हर्टर बघून त्याला खूपच समाधान मिळालं. आज रात्री शांत झोप लागेल याचा तो विचार करत होता. कालच्या उकाड्यानंतर आज त्याला असं वाटत होतं की इन्व्हर्टरला हार घालून त्याची आरतीच काढावी. दिव्या थोडा वेळ बाहेर महिलांसोबत बसून परत खोलीत आली. आकर्ष जणू तिचीच वाट बघत होता. तो पलंगावर दरवाजाकडे तोंड करून पोटावर झोपला होता. दिव्याला पाहताच त्याच्या चेहऱ्यावर आनंद झळकला. पहा, आज तू न बोलवता आलीस. आज मला झोप लागत होती, त्यामुळे मी स्वतःहून उठून आले. अच्छा ऐक ना.
ती मुलगी जी आज सकाळी छतावर बसली होती एक्सरसाइजच्या वेळी, ती कोण होती? ती मुनिया, इथंच बाजूलाच राहते. 1.5 वर्षापूर्वी तिचं लग्न झालंय. आत्ताच मुलगा झाला आहे तिला. खूप सुंदर आहे. हो, सुंदर तर आहे. दिव्या वळून आकर्षकडे पाहू लागली. तुम्ही तिच्या मुलाला पाहिलं नाही अजून. तुम्हाला कसं कळलं की तो सुंदर आहे? उप्स, तू मुलाच्या बाबतीत बोलत होतीस. दिव्याने उशी उचलून त्याच्या डोक्यावर फेकली. तुम्ही कोणाबद्दल बोलत होतात? त्याच्या आईबद्दल? आकर्षने दिव्याला पकडून जवळ ओढलं. दिव्या अजूनही रागात नखरे दाखवत होती. मुस्कट भरून येणारा या सुंदर क्षणांचा आनंद घेण्याचा त्याला मोह होता. तुझ्यापेक्षा जास्त सुंदर नाही आहे ती. दिव्या उशी बाजूला ठेवून आकर्षाच्या समोर झोपली. एक प्रश्न विचारू? तुम्ही इथे का आलात? आकर्ष तिच्याकडे बघू लागला. गेल्या काही दिवसांतील सर्व गोष्टी त्याला आठवल्या. Divorce papers. त्याने दिव्याला सर्व काही सांगावं का? नाही, अजिबात नाही. हा माझा परीक्षेचा वेळ आहे. मी आधीच पेपर आउट करू शकत नाही. मला पूर्ण खात्री आहे की दिव्या फक्त माझीच आहे. मी इथून तिला मनापासून आपलंसं करून नेईन. तिच्यावर माझ्या प्रेमाचा पूर्णपणे प्रभाव पाडीन. पण आत्ता मी तिला काय सांगू की मी इथे का आलो? फॅक्टरीच्या कन्स्ट्रक्शनसाठी जागा बघायची होती ना, म्हणून आलो. दिव्या खट्टू झाली. तिला वेगळ्या उत्तराची अपेक्षा होती. आकर्षने तिचे दोन्ही गाल प्रेमाने ओढले आणि म्हणाला, तुला भेटायचं होतं म्हणून आलो. माझं मन राखायला बोलताय ना? जागाच पाहायला आला असाल. आकर्षचे मन होते की तिला मिठीत घेऊन भरभरून प्रेम करावं, पण आत्ता दिव्याने त्याला परवानगी दिली नव्हती. हो, दिव्या त्याला काहीही करण्यापासून अडवणार नव्हती, कारण आकर्षकडे तिच्या पतीचं टायटल होतं. पण आकर्षला हवं होतं की तिने पतीच्या टायटलसाठी नव्हे तर त्याच्यासाठी स्वतःहून सर्व अधिकार द्यावेत. इतकं वाट बघणं त्याला सहज झेपेल. तो झोपला. दिव्या थोड्याच वेळात गाढ झोपली. आकर्ष फोन वापरू लागला. अर्णवचे मेसेजेस येत होते. त्याने अर्णवला कॉल लावला. हॅलो भाऊ, गोव्यामध्ये सगळं कसं चाललंय? तुमच्या आशीर्वादाने ठीक गुरुदेव. आणि माझी प्यारी दिव्या वहिनी कुठे आहे? आकर्षने लगेच स्वतःची आणि दिव्याची झोपलेल्या तिच्या गोड फोटोची एक छानशी झलक त्याला पाठवली. अर्णव आनंदाने वेडा झाला. भाऊ भाऊ, I love you so much. किती गोड दिसताय तुम्ही दोघं एकत्र. You are the great. सगळं ठीक केलं तुम्ही. हां, 50% ठीक झालंय, उरलेलंही लवकरच होईल. अच्छा भाऊ ऐका ना, मला रुहीला एक रोमॅन्टिक मेसेज पाठवायचा आहे. हो तर मला का सांगतोस? तू तर जन्मजात लवगुरू आहेस. अरे मी स्वतः एक शेर लिहिलाय तिच्यासाठी, तुम्ही जरा ऐकून सांगा ना कसं आहे. अच्छा ऐकव. तर अर्ज केलाय. फूल आहे गुलाबाचं, फूल आहे गुलाबाचं, चमेलीचं समजू नका. हं, हं. नाही, दाद द्या दाद. अबे गधड्या, वा वा वा, पुढे बोल. हो तर मी म्हणतोय, फूल आहे गुलाबाचं, चमेलीचं समजू नका. आशिक आहे तुमचा, मैत्रिणीचा समजू नका. आकर्ष शांत झाला. हॅलो हॅलो भाऊ, आवाज येत आहे का? दाद द्या ना. दाद नाही, लात पडेल तुझ्या पिछवाड्यात अशी मनहूस शायरी ऐकवण्यासाठी. काय ऐकलं मी? आता मला माझ्या कानात हार्पिक टाकून धुवावा लागेल. भाऊ, पण मी रुहीला आधीच पाठवून दिलाय. बाळा, आता ती तुला व्हॉट्सअपवर नाही तर तुझ्या आयुष्यातून ब्लॉक करणार, ती पण कायमचं.
दुसऱ्या दिवशी घरात थोडी बऱ्यापैकी बदल केली जात होती. लग्नाची तयारी आणि हुंड्याचे सामान जे नीलमसह जाऊन ठेवायचे होते ते सर्व दिव्याच्या खोलीत ठेवले जात होते. सकाळी आकर्षची झोप उघडली आणि त्याने पाहिलं की दिव्याची आई तिला काहीतरी समजावून सांगत होती. त्यांच्या तोंडाची हालचाल होत होती पण आवाज समजत नव्हता. थोड्या वेळाने दोन माणसे दिव्याच्या खोलीत एक छोटी अलमारी ठेवून गेली. हे सगळं काय आहे? दिव्या येताच आकर्षने विचारले. तिजोरी आहे. अजून वेळोवेळी पैसे द्यावे लागतील. शहरातून 10 सामान रोज आणायचे आहेत. पाहुणे जास्त आहेत. या खोलीत कुणी ये जा करत नाही म्हणून इथेच ठेवून दिली. तुम्हाला काही अडचण तर नाही ना? नाही, मला काय अडचण होईल. दिव्या तिजोरीला ताला लावू लागली. आकर्षकडे बघून ती थोडी लाजली आणि ताला लावून चावी त्याला देऊन म्हणाली, ही तुमच्या पिशवीत ठेवा. जेव्हा आम्ही मागू तेव्हा द्याल. मी साडीमध्ये बांधून फिरू शकत नाही. आकर्षने थोडा व्यायाम केला आणि नंतर स्नान करून तयार झाला. दिव्या खोलीत आली आणि आकर्षकडे पाहत राहिली. तिच्या नजरा आकर्षवर इतक्या घट्ट जडल्या होत्या की ती पाहतच राहिली. आकर्षने स्नान करून पिवळ्या रंगाचा चिकन वर्कचा कुर्ता आणि ऑफ व्हाईट ट्राउझर घातले होते. कुर्ता त्याच्या शरीरावर अगदी फिट बसला होता. दिव्या एकटक त्याला पाहत राहिली. तो इतका क्यूट आणि परफेक्ट दिसत होता की दिव्याला भीती वाटू लागली की आज त्याला कोणाची नजर न लागो. तिने धावत जाऊन आरशाजवळ ठेवलेली काजळ पेन्सिल उचलली आणि आकर्षाच्या गळ्याच्या मागे छोटीशी बिंदी लावली. मी सांगते, आज जर तुम्हाला नीलमच्या मैत्रिणींनी घेरले तर? तर? आकर्षने तिच्या पोटावर हात टाकून तिला आपल्याकडे ओढलं. तर मी तुमच्याशी बोलणार नाही. दिव्या हे बोलून मनाशी विचार करू लागली. यांना काय फरक पडतो का मी बोलू की नाही? वाया गेलेली गोष्ट बोलली मी. पण जरी या मुलींनी त्यांना घुरल्या तरी मला वाईट वाटेल. सकाळपासून यांचा तर अनारकली बनून फिरणं सुरू आहे. असं वाटतं की हेच लग्न करत आहेत. अगं यात माझा काय दोष आहे? त्या मुली मला चुकून घेरून टाकतात. काय करू? तर त्यांना ओरडून सांगत राहा जसं मला ओरडतात. आकर्षने दिव्याचे केस ओढत विचारलं. अच्छा सांग, शेवटच्या वेळी मी तुला कधी ओरडलं? याची आठवण नाही. तर तुम्ही खरंच मला कधीही ओरडणार नाही? दिव्याच्या गोड आणि काळ्या डोळ्यांनी आकर्षकडे बघत विचारणा केली. नाही, कधीच नाही. आकर्षने पुन्हा तिच्या गोलमटोल गालांवर चुटकी घेतली. बिचारी दिव्या आपले गाल सहलावू लागली. आकर्षला आज जमीन पाहायला देखील जायचे होते. दुपारचे जेवण खाऊन त्याने पंडितजींना खोटं सांगितलं. पप्पा, आज जमीन पाहायला जाऊ. डॅडशी 2 दिवसांपूर्वी बोललो होतो. लग्नात सगळे येतील. त्यावेळी भूमिपूजन देखील करायचं आहे. वारंवार सगळ्यांचे येणे कठीण होईल. हो हो नक्की. रज्जनला घेऊन जा आणि बाळा लवकर घरी परत ये. त्या भागात थोडं ठीक नाहीये. जास्त कुणाशी बोलू नकोस. ओके पप्पा. पंडितजींनी रज्जनला बोलावून काही समजावलं. त्याला काहीच समजलं नाही. थोड्या वेळात आकर्ष रज्जनसह कारमध्ये बसून निघाला जमीन पाहण्यासाठी. कसा मजाक करताय? आपल्या पिताजींनी एकदाच सांगितलं आणि पंडितजींनी लगेच ती जमीन त्यांच्या नावावर केली. शेवटी दोस्ती जुनीच आहे. हो, माझे डॅड खूप चांगले आहेत, बिझनेसमॅन आहेत. सौदा पटवणं त्यांना चांगल्या प्रकारे येतं. पंडितजींनी एक रुपयाही घेतला नाही त्या जमिनीसाठी, जितकं आपल्याला माहीत आहे. हो, त्यांची मुलगी तर माझ्या गळ्यातच बांधली होती. आकर्ष खूप हळू आवाजात रज्जनशी बडबडला. पण रज्जनने ते ऐकून घेतलं. हे ऐकून तो थोडासा उदास झाला. तुम्ही असं म्हणू नका जिजाजी. रानूसाठी तुमच्या पिताजींनी स्वतःच नाते मांडले होते आणि तुमच्या लग्नाच्या किती महिने आधी पंडितजींनी ही जमीन तुमच्या पिताजींना दिली होती. त्यावेळी रानूच्या लग्नाची काही चर्चा नव्हती झाली.
आकर्ष चकित झाला. त्याचे तोंड खुले राहिले. तू पागल झालायस का? त्या जमिनीचे कागद लग्नाच्या दुसऱ्या दिवशी डॅडला दिले होते, माझ्या डोळ्यांदेखत. आम्ही जास्त काही जाणत नाही जिजाजी, पण सुपुर्गीच्या दिवशी तुमच्या पिताजींनी स्वतःच सांगितले होते की कागद नंतर घेऊन जातील. जेव्हा त्यांनी मागितले तेव्हा पंडितजींनी दिले. आकर्षच्या समोर आज इतका मोठ्या सत्याचा उलगडा झाला होता. त्याचे लग्न काही सौदा नव्हतं. या जमिनीच्या बदल्यात दिव्या त्याला दिली गेली नव्हती. तर मग जेव्हा जमीन आधीच मिळाली होती तर त्याच्या डॅडने लग्नासाठी का दबाव आणला? सतत हे प्रश्न आकर्षच्या डोक्यात फिरत होते. आकर्ष हे सगळं रज्जनला विचारत होता की अचानक मागून आलेला एक आवाज त्यांचे लक्ष वेधून घेते. कसं आहे आकर्ष बाबू? आणि सासरा तुमची मस्त काळजी घेतली जात आहे ना? आकर्षने मागे वळून पाहिलं. 3-4 मुलं मोटरसायकलसह तिथे उभी होती. आकर्षने पाहताच त्याच्या लक्षात आले की हे तेच मुलं आहेत ज्यांच्याशी त्याने त्या दिवशी पंडितजींचे घर शोधायला विचारले होते. आकर्ष काही बोलण्याआधी रज्जन त्याच्यासमोर येऊन उभा राहिला. ए बब्बू, काय पाहिजे तुला? इथे काय करायला आलात? आमच्या गावच्या मुखियांच्या जावाई बापूला भेटायला आलो. पानाची पीक फेकत तो मुलगा आपला काळा चष्मा बाजूला टाकत दबंग स्टाईलमध्ये शर्टच्या मागे ठेवत म्हणाला, बब्बू शांतपणे इथून जा, तुझ्यासाठी तेच चांगले होईल, समजला? आणि खबरदार जर आकर्ष बाबूसोबत तू काही उद्धटपणा केला तर. बब्बन पुढे जाऊन रज्जनची कॉलर पकडून धक्काबुक्की केली आणि आकर्षकडे म्हणाला, काय शहरात लोंढ्यांची कमतरता पडली होती का, ज्यामुळे आमच्या गावी आल्या आणि त्या बुलबुलला उचललीस? दिव्याबद्दल त्याच्या तोंडून येणारी बकवास ऐकून आकर्षच्या तोंडाची चरबी चढली. त्याने रागात मुठी तोंडात घट्ट धरली. रज्जन त्याला ओढत कारमध्ये बसवायला लागला. तुम्ही चला जिजा, हे लोक खूप उद्धट आहेत, त्यांच्याशी संवाद साधू नका. रज्जनला भीती होती. समोर 4 लोक आणि त्याच्या पाठीमागे एकटा तो आणि आकर्ष. त्यावरही जर आकर्षला काही दुखापत झाली तर पंडितजींना काय सांगणार? एक सांगतो आकर्ष बाबू, रानू आमच्या जीवनाचे पहिले प्रेम आहे आणि तुम्ही आमचे पहिले प्रेम आमच्यापासून घेतले आहे. तुम्हाला आणि तुमच्या सासऱ्यांना बाजारात गोळी मारू, लक्षात ठेवा. आकर्षचा राग आता मर्यादा ओलांडला होता. कसं तरी रज्जनला घेऊन कारच्या गेटपर्यंत आल्यानंतर त्याने त्याला धक्का दिला आणि बब्बन मोटरसायकलवर बसण्याच्या आधी आकर्षने त्याचा गळा पकडून उचललं. साले देठ पसलीचे कंगाल तंत्र, तुम्ही मला मारणार? एक फुंक मारली तर सरळ पाताल लोकात जाऊन पडणार. पुन्हा दिव्या आणि तिच्या कुटुंबावर नजर टाकलीस तर डोळे उचलून सिंग कबाब बनवून देईन साले. आकर्षने त्याला एकाच हाताने उचलून कारच्या बोनटवर टाकलं. बिचाऱ्याने पोट धरून राहिला. त्यानंतर एक दोन घुस्त्यांमध्ये बब्बनचे दात तोडले. समजत नव्हतं तोंडातून रक्त येते की पानाची पीक. आता रज्जनला मजा येऊ लागली होती. आतापर्यंत गावात बब्बनशी पंगा घेणारा एकही माणूस जन्मला नव्हता. इथे एकटा आकर्ष बब्बन आणि त्याचे 3 चमचे बिल्लीच्या पिल्लांप्रमाणे धरून टाकत होता. वाच जिजा, एक घुसा आणि मार. ए तो आला मागून. ओ जिजा, उचलून टाक त्याला, हाडं तोडून टाक. आकर्षला पाहून रज्जनला देखील जोश आला. त्याने बब्बनच्या सोबत आलेल्या एका लोंढ्याला धरले आणि मग जोशात जी सुताई झाली ती चारही जणांची. चारही चित पडले. आकर्ष गाडीमध्ये बसणारच होता की बब्बनने एक जाडा इटा उचलून त्याच्या डोक्यावर ठोकला. आकर्षच्या माथ्यावर खोल खड्डा पडला आणि थोडं रक्त येऊ लागलं. पण त्यावेळी तो परत बब्बनची उरलेला जीव घेत असतो. त्यापूर्वीच रज्जनने त्याला गाडीमध्ये ओढून घेतलं.
जिजाजी, माझं ऐका, घरी चला. हे साले म्हणजे हरामीच आहेत. तुमचं त्यांचं काही नाही. खूप रक्त निघालंय. पंडितजी आपल्यावर चांगलीच शिकवण देईल. रज्जनच्या बोलण्यावर आकर्षने गाडी घराच्या दिशेने वळवली. चारही चित पडले होते मैदानात. कोण यांना उचलणार? सर्वांची हाडं चरमडली होती. कराण्याची आवाजं त्या रिकाम्या मैदानात गुंजत होती. आकर्ष आणि रज्जन सुमारे संध्याकाळी 6 वाजता घरात पोहोचले. हळदीच्या विधीची सुरुवात झाली होती. महिलांनी मंगलगीत गात होती. नीलमला हळदीचा लेप लावला जात होता. महिलांच्या मध्ये सुंदर पिवळ्या साडीमध्ये बसलेली दिव्या हसत हसत बोलत होती. आकर्ष रज्जनसोबत घराच्या अंगणात पोहोचताच गाणी व संगीत थांबले. आकर्षच्या सुंदर पिवळ्या कुर्त्यावर रक्ताच्या काही ठिपक्यांचे डाग पडले होते. त्याच्या माथ्यावरची खारचही दाखवत होती. त्याच्यावर नजर पडताच दिव्याचा श्वासच थांबला. ती अस्वस्थ होऊन महिलांमधून धावत आकर्षकडे गेली. दिव्याची आईसुद्धा तशीच होती. पंडितजी त्यावेळी कुठेतरी बाहेर गेले होते. कसं झालं रे बेटा? हे सगळं कसं झालं? ही जखम कशी झाली? काही नाही आई, तुम्ही काळजी करू नका. मी थोडा लडखडलो होतो तेव्हा दगड डोक्यावर लागला. आणि काही नाही. तुम्ही फंक्शन चालू ठेवा. दुलारीजीने रज्जनकडे पाहिलं. आकर्ष त्याला आधीच पाहत होता. खबरदार जर काही सांगितलं तर. हो काकू, पाय घसरला. आपण सांभाळण्यापूर्वीच जखम झाली. दुलारीने त्याच्या डोक्यावर खूप प्रेमाने हात फिरवला. आकर्षला शोभाची आठवण झाली. तेच प्रेम, तेच लाड. मग ती दिव्याला सांगू लागली, लवकर डेटॉल आणून जखम स्वच्छ कर. दिव्या त्याचा हात धरून त्याला खोलीत घेऊन गेली आणि धावत जाऊन डेटॉल आणि रुई घेऊन आली. तिच्या डोळ्यात अश्रू होते. कुणाशी लढून आलात? पागल आहेस का? इथे कोणाला ओळखतोय मी जे लढू? बस गडलो होतो त्यामुळे जखम झाली. कसं गडलात? डोक्यावर जखम झाली आणि इतका सारा रक्ताचा डाग कुर्त्यावर कसा लागला? कुर्ता काढा. आत देखील काही जखम आहे का? तुम्ही प्रत्येक वेळी माझे कपडे का उतरवायला लागतेस? तुमचे मन मला ठीक नाही असं वाटतं. आम्ही एकदाच सांगितलं ना कुर्ता काढा तर लवकर काढा. अरे म्हटलं ना काही जखम नाही झाली आहे. दिव्याने जोरजोरात त्याचा कुर्ता काढून टाकला. तो अगदी ठीक होता. त्याला काहीही जखम झालेली नव्हती. आकर्ष उभा राहिला. त्याची छाती दिव्याच्या चेहऱ्यापासून अगदी समोर आली. घे, आता आरामात बघा आणि जेव्हा मन भरेल तेव्हा जखमेवर औषध लावून टाक. दिव्याने त्याच्या छातीवर धक्का देऊन त्याला पलंगावर बसवले आणि लवकरात लवकर डेटॉलने जखम स्वच्छ करू लागली. आकर्ष मुलांसारखा डोळे घट्ट बंद करून बसला होता. तोपर्यंत त्याची आई एक कटोऱ्यात हळदीचा लेप आणि मोठ्या ग्लासात दूध घेऊन आली. दिव्याने दारातून सामान घेतलं. आई, तुम्ही बाहेर विधी पूर्ण होऊ द्या, हे अगदी ठीक आहे. ती कटोरा पलंगावर ठेवून दुधाचा ग्लास आकर्षला दिला. हे काय आहे? हळदी असलेलं दूध आहे, लवकरात लवकर प्या. अरे मला दूध आवडत नाही. अधिक लहान होण्याची गरज नाही. नाक बंद करून तोंडात घालून एका घोटात प्या. आकर्ष बडबड करत दुधाच्या ग्लासकडे पाहत होता. दिव्या त्याच्या माथ्यावर हळदीचा लेप लावत होती. यामुळे जखम लवकर बरी होईल. दगड लागल्यामुळे माथा सुजायला लागला होता. दिव्या खूप हलक्या हाताने लेप लावत होती. आकर्षला शरारत सुचली. त्याने झटपट कटोऱ्यातून हळदी काढून दिव्याच्या गालांवरून तिच्या छातीपर्यंत उचललेल्या अंगठ्यांच्या ठिपक्यांचा ठसा ठरवला. बाहेर नीलमला हळदी लावली जात होती. नवा नवरा नवा रंग घेत होता. आत त्या बंद खोलीत देखील अनजाणपणे त्या प्रेमाची एक विधी पूर्ण झाली होती. प्रेमाचा रंग उंचावर गेला होता. ती हळदी त्यावेळी प्रेमाचा संदेश होती. त्या प्रेमाचे ज्याने दोन हृदयांवर आपले साम्राज्य प्रस्थापित केले होते. दिव्या त्याच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवत होती आणि आकर्ष बेडवर बसून तिच्या कमरेत हात टाकून मुलांसारखा तिची तंबी ऐकत होता. आता तुम्ही बाहेर जाणार नाही. हे शहर नाही, गाव आहे. उबडखाबड रस्ता आहे. गिट्टी आणि दगड पडलेले असतात व डोळे ताणून चालला तर जखम होईल. आकर्षने आपला चेहरा तिच्या पोटावर ठेवला. दिव्याच्या श्वासांनी आकर्षच्या पोटावर गुदगुली केली. तिने खांद्यापासून आकर्षला सरळ उभं केलं. चला, आता झालं. आता मी ठीक आहे. मी बाहेर जात आहे. तिथे बरेच लोक माझी वाट पाहत असतील. आकर्षच्या डोळ्यांमध्ये गंमत होती. आकर्ष उभा राहिला आणि दाराकडे धावला. कुर्ता घालणार की असंच जाऊन येणार? जास्त सलमान खान बनण्याची गरज नाही. आकर्षला आठवलं की त्याने कुर्ता घातला नव्हता. त्याने लवकरात लवकर पलंगावर पडलेला कुर्ता उचलला, घातला आणि चालू लागला. अखेर तो आपल्या साल्यांना जास्त वेळ थांबवू देऊ शकत नव्हता. त्या बेचाऱ्यांना त्याला जखमी पाहून स्वतः जखमी होण्याची वेळ आली होती. आकर्षच्या जाण्यानंतर दिव्या खोलीतच पलंगावर बसली. ती न जाणे कशात विचार करत होती. ती उठली आणि सरळ चक्कीत बसलेल्या रज्जनच्या जवळ गेली. रज्जन जो शांतपणे कुठेतरी हरवला होता, अचानक तिला पाहून आश्चर्यचकित झाला. कसं झालं? हेच मी पण जाणू इच्छिते की काय झालं. दिव्या समोर पडलेल्या चौकीवर बसली. कसं कसं झालं म्हणजे? म्हणजे कोणत्याही दगड वगैरेवर तो गडला नाही. कुर्त्यावर कोणतीही धूळ माती नाही लागली होती. असं कोण जमिनीवर पडतं? ज्याने सांगितलं त्याचे सत्य आहे. दगडावर पडला तर डोकं फुटलं आणि काही नाही. दिव्या चौकीवरून उठून त्याला मारण्यासाठी धावली. अशा लप्पड लागेल की तुझा डोळा ठिकाणापासून तुटून जाईल. इतका जिजाजीचा चेला बनण्याची इच्छा लागली आहे तुला? पागल आहेस रे. काकाच्या दांडीची फटकारा वेगळी आहे. सत्य सांगितलं तर जिजाजी आपल्याला सूद देतील. आणि का सूद देतील? रज्जनने नजरेतून नजर टाकली आणि शांतपणे म्हणाला, ते बब्बन भेटला. दिव्या जड होऊन एकदम तिथेच थांबली आणि नंतर धावत जाऊन रज्जनच्या जवळ उभी राहिली. त्या कमिनाने त्याला मारले का? त्याची इतकी हिंमत? त्याने त्याच्यावर हात उठवला. रज्जन हसून दिव्याचा हात पकडून चौकीवर बसला. आता जेव्हा तू जाणूनच घेतलंयस तर मजेशीर गोष्ट ऐक. आज जिजाजींनी त्या छुट्ट्या सांडाला जी धुलाई केली ना, पुढील 7 जन्म हड्ड्या तुटून भुईला झिजताना जन्म घेईल. शपथ घेते. सत्य? त्याने त्याला मारलं? आणि काय दिव्या, तुम्ही पाहिलं असतं तर खूप जबरदस्त पद्धतीने 3-3 मुलांना घोळवलं आणि मग घुसा घुसा चारोळ्यांचा चेहरा खराब केला. एकाला तर मी देखील पटकून धुतलं. आणि त्यांना जखम कशी झाली? ते जात असताना बब्बनने पत्थर डोक्यावर मारला होता. जिजाजींनी त्याचे प्राण घेतले असते. मग मला वाटलं की कोर्ट कचेरीमध्ये न जाऊ देऊ म्हणून आम्ही त्यांना परत आणलं. दिव्या विचारात हरवून गेली. पण रानू आज पहिल्यांदा त्या साल्यांना चांगली हद्द दाखवली. मज्जा आली भोलेबाबांच्या शपथेने. दिव्या उठून जाण्याची तयारी करत होती. ए दिव्या, तू जिजाजींना काहीच सांगू नको. त्यांनी परत सांगितलं होतं, घरात सांगितल्यास काही बवाल होईल. वधूच्या माहोलात काही अशा गोष्टींचा उठाव होणार नाही. आणि तू त्यांचे ऐकले?
बब्बन तुम्हाला जास्त ओळखतो का ते? 2 दिवस उलटले नाहीत आणि शहरातून आले आणि इथे हिरोगिरी सुरू केली. त्यांचे काय? त्याने तो कट्टा चालवला असता तर? रज्जन दुखी होऊन डोकं घालून बसला. दिव्याने प्रेमाने त्याचे डोके उचलले. तुम्हाला जखम झाली नाही ना? नाही, मी एकदम ठीक आहे. एक गोष्ट सांगू का रानो? आज जर जिजाजींना काही झालं असतं तर आम्ही घरी परत आलोच नसतो. मी विहिरीत उडी मारून प्राण देऊन आलो असतो. दिव्याने खूप ममता आणि प्रेमाने त्याचा डोळा हलवला. तू असं काहीतरी बोलू नकोस पुढच्या वेळेस. एकतर देवाने मला एकच भाऊ दिला आहे, त्यालाही काही होऊ देणार नाही. रज्जनच्या डोळ्यात अश्रू आले. दिव्या आत गेली. आकर्ष बाबू गोप्यांच्या मध्यभागी बसले होते आणि आकर्षणाचा केंद्र बनले होते. दिव्याने त्याला दुरून फ्लाइंग किस दिला आणि खोलीत धावली. आकर्षचा फोन पलंगावर पडलेला होता आणि वारंवार वाजत होता. कुर्ता उतरत असताना कदाचित तो पडला असावा. दिव्याने फोन उचलला. रुही असं फ्लॅश होत होतं. दिव्या फोन घेऊन आकर्षकडे गेली. आकर्ष थोड्या वेळाने फोन करण्यासाठी सांगून फोन कट केला. रात्री आकर्ष खूप बेचैन होऊन गेला. त्याच्या डोक्याची जखम खूपच वेदनादायक होती. त्याचे मस्तक सुजले होते आणि वेदना इतक्या भीषण होत्या की झोप येऊन वेदनांच्या झटक्यांमुळे तुटत होती. आता त्याला वाटत होते की दिव्याला उठवून एक पेनकिलर मागवावी, पण त्याला पूर्ण विश्वास होता की इथे पेनकिलरच्या नावावर फक्त हळदी दूध मिळणार आहे. बिचारा आकर्ष, त्याला खूप आठवण येत होती घरची. नाही, बारमध्ये फक्त एक पॅक मिळाला तरी सगळ्या वेदनांचं काम तमाम होईल. इतकं चांगलं पेनकिलर नाही असं त्याला वाटत होतं. वेदना हृदयाच्या असो किंवा शरीराच्या, फक्त या जादुई औषधाने चुटकीच्या वेळी तिला नष्ट करतात. आणि आकर्षसारखा माणूस ज्याला रोज रात्री हे पिऊनच झोप येत होती, त्याला 3 दिवस झाले तो सुंगूनही पाहिलं नव्हतं. आज त्याला जास्तच तिथे तलब लागली होती. कसं करावं? इथे काही जुगाड होऊ शकत नाही. रात्रही खूप उशीर झालेला आहे. गावात विस्की कुठे मिळेल इतक्या वेळेला? रज्जन रोज शहरात जातो, त्याला आठवलं नाही, नाहीतर त्याच्याकडूनच मागवली असती. आता इतक्या रात्री कसं करावं? डोक्याची वेदना त्याला दुसरं काही विचारण्यापासून थांबवत होती. सर्वांचे झोपलेले असताना दिव्याच्या पलंगावर विस्कीची बाटली दिसत होती. आकर्ष उठून बाहेर गेला. सगळे झोपले होते. हळूहळू किवाड उघडून बाहेर गेला. बाहेर रज्जन चारपाईवर पडलेला होता. आकर्षने त्याला हलवले. त्याने वेदनेने डोके धरले होते. काय झालं जिजा, काही हवं आहे का? हो हवं आहे. मिळेल इथे? कसं हवं सांगा, आम्हाला मिळालं तर लगेच आणून देऊ. या डोकं खूप वेदनेत फाटून जात आहे. काहीतरीच. अच्छा, इथे एक मेडिकल स्टोअर आहे, पण आता बंद असेल. आम्ही जाऊ, उघडून औषध आणून देऊ. अरे गप्प बस, जितकं बोलशील तितकं ऐकू लागेल. व्हायसो हवं मला. पण ते व्हायसो म्हणजे? आकर्षने प्यायला म्हणजे इशारा केला. दारू. हां, मिळेल का? कसं जिजा, पंडितजींच्या घरात दारूबद्दल बोलत आहात? छी छी. अरे पंडितजींना प्यायची नाही, मला प्यायची आहे. डोक्याचे दुखणे सहन होऊ शकत नाही, समजून घे. वेदनांच्या नाही थांबत. एक तडपलेला माणूस दुखत आहे, त्याचे दुःख दूर कर. देव तुला स्वर्ग देईल. आकर्ष आता भावनिक ब्लॅकमेलिंगला उतरला होता. दारू पिऊन पिंड नाही मिळणार जिजाजी. सांगू का औषध आणू? अच्छा, एक गोष्ट सांग, असं म्हणत आकर्ष रज्जनच्या खाटीजवळ बसला. रज्जन थोडा गडबडून खाटीच्या खाली बसू लागला. तुम्ही कुठे जात आहात? इथे बस.
तुमच्या समोर कसं काय? कारमध्येही तर समोरच बसला होतात नाही का? किंवा सांगू का, तुमच्यासाठी कारच्या सीटची लेवलिंग करून घेऊ? रज्जन चुपचाप उठून चारपाईवर बसला. हो तर आता सांगा जरा, भगवान कृष्णांनी गीतेमध्ये काय सांगितले आहे? काय सांगितले आहे जिजा? परहित सरीस धरम नाही भाई, परपीडा सम नाही अधमाई. एक ओळ बोलण्यासाठी त्याने सकाळी पाठवलेले पंडितजींचे मॅसेज उघडून वाचले होते. रज्जन आपले डोके खरचले. पण जिजा, हे तर तुलसीदासजींनी सांगितले आहे रामचरित मानसमध्ये. आता खिसवी आलेली वेळ आकर्षची होती, जो स्वतःला श्रीकृष्ण समजून ध्यान देत होता. आहे? ठीक आहे. तर काय झाले? आता सगळे एकच गोष्ट सांगतात. तुम्ही याचा अर्थ समजता का? हो, नक्कीच. तुलसीदासजी सांगतात की दुसऱ्याचे भले करण्यापेक्षा मोठं काही नाही या संसारात आणि कोणालाही त्रास देण्यापेक्षा मोठं काही पाप नाही. हो तर सांग, यावेळी त्रासात कोण आहे? तुम्ही. तर जर तुमचा त्रास दूर केला तर तुमचा धर्म राहील की जातंय? नक्कीच राहील. आणि जर याच त्रासात सोडलं तर ईश्वर हे पुण्यात मोजतील की पापात? पापात. तर सांग काय करणार आहेस? पुवा आणून देतो तुम्हाला आत्ताच. जरा ठेका उघडावा लागेल तरी, पण ते जरा दूरच आहे. रज्जन जाण्यासाठी वळला. ऐक, विस्की मिळू शकते का? जिजाजी, तुम्ही सांगाल तर सध्या शहरात जाऊ, पण पाप नाही लागायला पाहिजे. इथे फक्त देशीच मिळेल. घेऊन ये जे काही मिळेल. आकर्षने त्याच्या पर्समधून दोन 500 रुपयांचे नोट्स त्याला दिले. हे खूप जास्त आहे जिजाजी. बाकी तुझे स्वतःसाठी कोल्ड्रिंक घे प्यायला. अरे पण लवकर घेऊन ये. त्यानंतर 2 मिनिटात रज्जन 2 बाटल्या घेऊन आला. यानंतर पुढे काय झाले ते पाहूया आपल्या या कथेच्या पुढच्या भागात. तोपर्यंत तुम्हाला कथा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, छानशी कमेंट करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.